जैन कुटुंब न्यायालय या महत्वाकांक्षी उपक्रमाचा जैन बांधवांनी लाभ घ्यावा असं आवाहन भारतीय जैन संघटनेचे राज्य कार्यकारिणी सदस्य अभिनंदन खोत यांनी केलं. हुपरी इथं आयोजित बैठकीत ते बोलत होते. हातकणंगले तालुक्यातील रुकडी इथं भारतीय जैन संघटनेच्या पश्चिम महाराष्ट्र सभासदांची बैठक झाली. जैन समाजातील वैवाहिक, कौटुंबिक वादविवाद, घटस्फोट याबाबत जैन संघटनेचे संस्थापक शांतीलाल मुथा यांनी जैन कुटुंब न्यायालय हा महत्वाकांक्षी उपक्रम सुरू केलाय. त्याचा लाभ घेण्याचं आवाहन जैन संघटनेचे राज्य कार्यकारिणी सदस्य अभिनंदन खोत यांनी केलं. कुटुंबातील वादविवाद सोडवण्यासाठी, समुपदेशनासाठी जैन कुटुंब न्यायालय हे प्रभावी व्यासपीठ ठरणार असल्याचं ते म्हणाले. त्यासाठी राज्यभरात जिल्हा पातळीवर 23 समित्या स्थापन केल्या आहेत. समितीमध्ये प्रतिष्ठित व्यक्ती, निवृत्त न्यायाधीश, वकील आणि महिला सदस्य असणार आहेत. दरम्यान जैन कौटुंबिक न्यायालयाच्या Kolhapur, सांगली, सातारा जिल्हा समितीच्या अध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल अभिनंदन खोत यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी वृक्षारोपणही करण्यात आलं. पश्चिम महाराष्ट्राचे अध्यक्ष अशोक कुडचे, जिल्हाध्यक्ष गौतमचंद मुथा, रवी उपाध्ये, प्रकाश मुगळी, धीरज बुबणे, महिला जिल्हाध्यक्षा सुनीता पाटील यांनी मनोगत व्यक्त केली. यावेळी मीना बोरगावे, शालिनीताई पाटील, आशा पाटील, तेजस्विनी कुडचे, अरुण माणगावे, जयपाल चिंचवाडे, किरण चौगुले, रावसाहेब पाटील, BN Patil, Rajabhai Shah, Baahubali Patil, Anil Gadkari, Sheetal Desai यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते.